चला नमस्कार, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपलं रोजचं जे डेलीचं लेक्चर आहे ते लेक्चर आपण आज चालू करूयात. तर या लेक्चरच्या माध्यमातून Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून पुन्हा एकदा आपल्याला R R B group डीसाठी जी लेक्चर सिरीज मिळालेली आहे त्याच लेक्चर ची सुरुवात आज आपण करतो आहे. चला तर लवकर लवकर सर्वांना लेक्चरची लिंक शेअर करा. सर्वजण फटाफट फटाफट फास्ट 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 या. चला लवकर चलो. तर नेहमीप्रमाणे Vijaypath Prabodhini Vijaypath Prabodhini यांना आपण खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातूनच आपल्याला R R B group D रेल्वेच्या ज्या बत्तीस हजार प्लस जागा आलेल्या आहेत या जागेसाठी मोफत सिरीज मिळाली आहे. विषय आपला सामान्य ज्ञान जी एस म्हणजेच जी के. आज आपला बारावा भाग मित्रांनो चालू आहे. मागच्या दहा ते अकरा दिवसापासून तुमच्या समोर आपण हे लेक्चर घेतो आहेत. ठीक आहे, चला तर रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच तसेच एन टी पी सीच्या सर्व परीक्षांसाठी ही लेक्चर सिरीज तुम्हाला उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, तर या लेक्चरच्या माध्यमातून जे आपले मार्गदर्शक आहे sachin kurund सर यांच्या माध्यमातून आपल्याला ही लेक्चर सिरीज मिळते आहे. ठीक आहे, ठीक आहे, चला तर मार्गदर्शक आहे आपले sachin kurund sir, S T I राज्य कर निरीक्षक, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्या समोर आहे. पहिला प्रश्न तुमच्या समोर ठेवतोय, परंतु प्रश्न सोडवण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे सर्वांनी. त्यानंतर जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी काळ्या कलरचं लाल कलरचं बटन दाबून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये प्रेझेंटीचा पी सर्वांना टाकायचा आहे. या गोष्टी करा. जर तुम्हाला कमेंट करता येत नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करणे जरुरी आहे. जोपर्यंत तुम्ही काळ्या कलरचं लाल कलरचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रेझेंटीचा पी हा कमेंटमध्ये टाकता येणार नाही. चला पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, खालीलपैकी कोणती नदी यमुनेची उपनदी नाही? बघा हे प्रश्न खूप महत्त्वाचे असतात, या प्रश्नाला मी इम्पॉर्टंट करतो कारण तुम्हाला आहे माहीत असते परंतु नाही माहीत नसते. नाही माहीतसाठी तुम्हाला बाकीच्या नद्या पण माहिती असणे गरजेचं आहे. गोपाल स्वागत आहे. तर बघा खालीलपैकी कोणती नदी यमुना नदीची उपनदी नाही आहे? नाही तुम्हाला विचारले आहे, तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणजे यापैकी तीन नद्या ह्या यमुना नदीच्या उपनद्या असतील परंतु एक नदी नसणार आहे. बरोबर आहे, आले तुमच्या लक्षामध्ये. तर यमुना नदी जेव्हा वाहते तेव्हा यमुना नदीला कुठली नदी येऊन मिळते? तर चंबळ नावाची नदी येऊन मिळते का? तर यस, चंबळ नावाची नदी येऊन मिळते. त्यामुळे हे याचा आन्सर नसणार आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला यमुना नदीला केन नावाची नदी सुद्धा येऊन मिळते, त्यामुळे केन सुद्धा याचा आन्सर नसणार आहे. त्यानंतर दुसऱ्या काठावरती बेटवा ही नदी सुद्धा येऊन मिळते, त्यामुळे बेटवा नदी सुद्धा याचा आन्सर नसणार आहे. तर गंडक नावाची नदी याला येऊन मिळत नाही, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे गंडक. ओके, चला प्रश्न क्रमांक दोन तुमच्या समोर ठेवतोय. ईशान्य भारतातील सर्वात जुने चर्च मानले जाणारे क्राइस्ट चर्च ईशान्येकडील कोणत्या शहरात आहे? ओके, तर बघा कोणत्या शहरामध्ये हे आहे तुम्हाला विचारलं आहे.
तर ईशान्य म्हणजे काय रे? तर पहिले आपण भारताचा नकाशा काढण्याचा प्रयत्न करूयात. ठीक आहे, तर भारताचा नकाशा जर मी काढला तर थोडाफार असा भारताचा नकाशा असू शकते. ठीक आहे, तर आता ईशान्य भाग कुठला? तर हा आहे तुमचा नॉर्थ, हा आहे साऊथ, म्हणजे उत्तर आणि दक्षिण, हा आहे तुमचा पश्चिम, हा आहे तुमचा पूर्व. ठीक आहे, ठीक आहे. तर ही जी साईड असते तुमची ही ईशान्य साईड येते, बरोबर आहे. तर या भागामध्ये असणारं राज्य कुठलं आहे? तर बघा आसाम इथे येते, बरोबर आहे, मेघालय येते, ओके, त्रिपुरा येते. तर ह्याच गोष्टी इथं दिल्या आहेत. बघा गुवाहाटी ही आसामची राजधानी आहे, कोहिमा, इटानगर अरुणाचल प्रदेशची आहे, आयझॉल त्रिपुराची आहे. म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला इथं दिल्या, म्हणजे या भागातले राज्य दिले. परंतु या भागातील सर्वात जुनं चर्च क्राइस्ट चर्च कुठे आहे? तर हे गुवाहाटी इथे आहे. कुठे आहे? गुवाहाटी इथे आहे. गुवाहाटी ही आसामची राजधानी आहे. यस. चला प्रश्न क्रमांक तीन, नीती आयोगाचे एस डी जी भारत निर्देशांकात अंतर्गत एकूण राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांचा स्कोअर सोळा आहे. एस डी जी उपराष्ट्रीय एकांकाच्या एस डी जीज वरील कामगिरीच्या आधारे त्यांच्या एकूण कामगिरीचे मोजमाप करण्यासाठी लक्ष्यानुसार गुणांची गणना केली जाते. या स्कोअरच्या आधारे राज्य केंद्रशासित प्रदेशांचे चार श्रेणींमध्ये वर्गीकरण केले आहे. खालीलपैकी कोणती श्रेणी यापैकी नाही? तुम्हाला श्रेण्या विचारल्या आहेत. श्रेणीचं वर्गीकरण केल्या जाते. प्रतियोगी, सर्वात पुढे चालणारा, ध्येय साध्य करणारा, प्रदर्शन करणारा. या प्रश्नाचं उत्तर आहे ध्येय साध्य करणारा. नीती आयोगाचं हे धोरण आहे, ध्येय साध्य करणारा. प्रश्न क्रमांक चार हा पुन्हा एकदा फॉर्म्युल्यावरती आधारित आहे. बघा बघा समजा दोनशे वीस व्होल्ट पॉवर सप्लाय लाईनवर सर्किटमध्ये अनेक इलेक्ट्रिक दिवे वापरणे आवश्यक आहे. बल्बचे रेटिंग वीस वॅटवर निश्चित केले आहे. जर जास्तीत जास्त स्वीकार्य प्रवाह दहा अँपिअर असेल तर एकशे वीस व्होल्ट लाईनच्या दोन तारांमध्ये एकमेकांना समांतर जोडल्या जाऊ शकतील अशा दिव्यांची संख्या किती असेल? याचा जर फॉर्म्युला तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगतो, आठवी नववी दहावीचं पुस्तक उघडा, त्याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म्युला मिळेल. पुस्तक यासाठी उघडायचं आहे जेणेकरून तुम्हाला तिथं बाकीचे विषयसुद्धा वाचता येतील. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे एकशे दहा दिवे. दोनशे वीस व्होल्ट आहे, त्याला डिव्हाइड केलं कितीने, दोननी, तर तुमचं उत्तर किती येते एकशे दहा. तर एकशे दहा दिवे तिथं असायला पाहिजे. प्रश्न क्रमांक पाच, समजा ए आणि बी अशी दोन परिपथं आहेत ज्यांच्या प्रत्येकाला दहा प्रतिरोध आहेत आणि प्रत्येक परिपथाचा प्रतिरोध अनुक्रमे आर ए आणि आर बी आहे. प्रत्येक परिपथामध्ये प्रतिरोध अशा प्रकारे जोडले असतात की प्रत्येक परिपथाचा निव्वळ प्रतिरोध किमान असतो. आता जेव्हा नगण्य अंतर्गत प्रतिरोध असलेली वीस व्होल्ट बॅटरी प्रत्येक परिपथाला स्वतंत्रपणे जोडली जाते तेव्हा सर्किट ए आणि सर्किट बी द्वारे निर्माण होणारा विद्युत प्रवाह अनुक्रमे सहा एम्पियर आठ एम्पियर आहे.
तर त्या आरची मूल्ये किती असतील? ओके, तर हे सुद्धा एक फॉर्म्युलावरती बेस्ड असं हे आहे. तर वीस ओमेगा, वीस ओमेगा, ओके, आणि आर बी पंधरा ओमेगा हे त्याचं उत्तर असायला पाहिजे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक सहा तुमच्या समोर ठेवतोय. संतृप्त कार्बन संयुगामध्ये सामान्यतः संतृप्त कार्बन संयुगामध्ये सामान्यतः असंतृप्त संयुगापेक्षा कमी स्थिरता आहे, असंतृप्त संयुगापेक्षा कमी अभिक्रियशीलता असते, कार्बन अणूंमध्ये दुहेरी बंध दुहेरी बॉन्ड असतो, इलेक्ट्रोस्टॅटिक आकर्षणाचे बल आहे. प्रश्न क्रमांक सहा याचं उत्तर आहे दोन, असंतृप्त संयुगापेक्षा संयुगामध्ये पेक्षा कमी अभिक्रियशीलता असते. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सात तो बघण्याआधी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट एका मिनिटामध्ये करतो. तर railway bharti बोर्ड म्हणजेच R R B group D साठी आपण एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारे एकमेव दर्जेदार पुस्तक तुमच्यासाठी इथं लॉन्च केलेलं आहे. ठीक आहे, तर बघा या पुस्तकामध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्ता हे स्पष्टीकरणासहित दिलेलं आहे. विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. लेखक आहे विकास सिंदलकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला मागवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्हाला फक्त मेसेज करायचा आहे, पुस्तक तुमच्या घरपोच येऊन जाईल. प्रश्न क्रमांक सात तुमच्या समोर आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक सात तुमच्या समोर आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची वयोमर्यादा किती आहे? हा प्रश्न, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये शंभर नाही दोनशे टक्के विचारतात. ठीक आहे, तर बघा सत्तर वर्षे, साठ वर्षे, पासष्ट वर्षे, बासष्ट वर्षे किती असते त्याच्या न्यायाधीशाची वयोमर्यादा किती असते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा त्याची वयोमर्यादा असते मित्रांनो पासष्ट वर्षे. पासष्ट वर्षाच्या वयापर्यंत हे नागरिक त्या पदावरती राहू शकतात. प्रश्न क्रमांक आठ तुमच्या समोर ठेवतोय. अर्थशास्त्रात अर्थशास्त्रात खालीलपैकी कोणते वक्र उलटा व्ही आकाराचा आहे? कुठलं उलटा व्ही आहे अर्थशास्त्रामध्ये? सीमांत उत्पादन वक्र, सरासरी चल खर्च वक्र, आत्प आपत्कालीन किरकोळ खर्च वक्र, दीर्घकालीन सरासरी खर्च वक्र. यामध्ये तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर सीमांत उत्पादन वक्र हा तुमचा उलटा व्ही म्हणून अर्थशास्त्रामध्ये ओळखला जातो. प्रश्न क्रमांक नऊ खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. एच आय व्ही एड्स विषाणू संसर्ग होऊ शकत नाही. कशामुळे होऊ शकत नाही? तुम्हाला माहिती असेल एड्स हा जो होतो हा वेश्या महिलेकडून एखाद्या पुरुषाला संक्रमित होतो. तो जो एड्स आहे त्याचा जो व्हायरस असतो त्याला आपण एच आय व्ही म्हणतो. हा कशामुळे होत नाही म्हणतात? तर लैंगिक संकल्प संपर्कातून होत नाही का? तर होतो. रक्त संक्रमणाद्वारे होतो का? तर होतो. हस्तांदोलन करून होत नाही. स्तनांपासून होतो का? तर होतो. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? हस्तांदोलन. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीचं हस्तांदोलन करत असाल तर तुम्हाला एच आय व्ही एड्स होऊ शकत नाही. बाकी लैंगिक संपर्कातून होतो, रक्ताद्वारे होतो आणि स्तनपानातून सुद्धा होऊ शकतो. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी ती राज्य ओळखा जी मान्सूनपूर्व पाऊस कालबैसाखीशी संबंधित आहेत. ओके, मान्सूनपूर्व पाऊस कुठे पडतो? पश्चिम बंगाल, आसाम, गुजरात, महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक, राजस्थान आणि पंजाब. कुठे हा पाऊस पडतो? तर बघा, तुम्हाला नकाशामार्फत समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. हा भारताचा नकाशा तुमच्या समोर आहे. ओके, तर अरबी समुद्राहून जे वारे वाहतात तो असतो मान्सूनद्वारे पडणारा पाऊस. आणि हा जो बंगालचा उपसागर आहे, या बंगालच्या उपसागराहून जे वारे वाहतात तो पाऊस असतो मान्सून पूर्व पडणारा पाऊस. तर हा कुठल्या कुठल्या राज्यांवरती पडू शकतो? तर हा इकडे बघा आसाममध्ये आणि पश्चिम बंगाल या दोन राज्यांमध्ये पडू शकतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पश्चिम बंगाल आणि आसाम. प्रश्न क्रमांक अकरा, डी सी जनरेटर आणि ए सी जनरेटरमधील सर्वात मोठा फरक काय आहे? डी सी जनरेटर आणि ए सी जनरेटरमधून सर्वात मोठा फरक काय आहे? उच्च व्होल्टेज फक्त ए सी जनरेटरद्वारे तयार केले जातात. उच्च व्होल्टेज केवळ डी सी जनरेटरद्वारे तयार केले जातात. डी सी जनरेटरमध्ये कॉम्प्युटरचा वापर केला जातो आणि ए सी जनरेटरमध्ये स्लिप रिंग वापरली जाते. डी सी जनरेटरमध्ये स्थिर चुंबक असते आणि ए सी जनरेटरमध्ये काहीच नसते. बघा, असा प्रकारे हा प्रश्न आहे, तुम्हाला विचारलाय. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, डी सी जनरेटरमध्ये स्थिर चुंबक असते आणि ए सी जनरेटरमध्ये स्थिर चुंबक नसते. ओके, चला प्रश्न क्रमांक अकरा तुमच्या समोर आहे, तुमच्या समोर आहे. प्रश्न क्रमांक बारा तुमच्या समोर आहे. विद्युत विद्युत चुंबक असते, विद्युत चुंबक असते. ओके, हा जो आहे हा विद्युत चुंबक असते म्हणजे इलेक्ट्रिक चुंबक असते, हा ऑप्शन आधीच्या प्रश्नामधला आहे, त्यामुळे हा इथं वाचू नका. Six C O two A Q plus twelve H two O I six C six H twelve plus six O two plus twelve H ही जी अभिक्रिया दिली आहे ही कशाशी निगडीत आहे? तर ही अभिक्रिया तुमची आहे सूर्यप्रकाश आणि क्लोरोफिलशी निगडीत ही आहे तुमची. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर घेतोय, तेरा नंबरचा प्रश्न, भारतातील पायाभूत सुविधांच्या विकासाच्या दृष्टीने भारतातील पायाभूत विकासाच्या दृष्टीने खाली दिलेल्या पर्यायापैकी कोणता पर्याय ब्रिटिश राजवटीचे सर्वात महत्त्वाचे योगदान मानले जाते? बघा, भारतामध्ये ब्रिटिशांना किंवा इंग्रजांना एकाच गोष्टीमुळे स्थान देण्यात आलं, ते कशामुळे? तर रेल्वे महामार्गामुळे. तुम्हाला माहित असेल महामार्ग, वायुमार्ग, पोर्ट, रेल्वे हे सर्व त्यांनी काढलेले आहेत, परंतु भारतामध्ये जर सर्वात जास्त जाळं इंग्रजांद्वारे ते केलं गेलं ते आहे रेल्वे. ते होते म्हणून रेल्वे भारतामध्ये होत्या आहेत, नाही तर एवढ्या फास्ट रेल्वे झाल्या नसतात. आकाश निळे का दिसते या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. बघा, हा प्रश्न बऱ्याचशा वेळेस तुमच्या घरातले लहान मुलं असतील, मोठे माणसं सुद्धा तुम्हाला हा प्रश्न विचारतात की पृथ्वी गोल का आहे, समुद्र एवढा मोठा का आहे, आकाश निळे का दिसते, हेलिकॉप्टर विमान आकाशातच का उडतात? तर अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारतात. तर आकाश निळे का दिसते? कमी तरंग लांबीच्या प्रकाशाच्या प्रसारामुळे, जास्त तरंग लांबीच्या प्रकाशाच्या प्रसारामुळे, जास्त तरंग लांबीच्या प्रकाशाच्या विखुरण्यामुळे, कमी तरंग लांबीच्या प्रकाशाच्या विखुरण्यामुळे. तर बघा, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कमी तरंग लांबीच्या प्रकाशाच्या विखुरण्यामुळे. म्हणजे जे शॉर्ट वेवलेंथ असतात, शॉर्ट वेवलेंथ शॉर्ट वेवलेंथच्या स्कॅटरिंगमुळे, विखुरण्यामुळे म्हणजे स्कॅटरिंगमुळे. ओके, हे याचं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पंधरा तुमच्या समोर ठेवतोय. पुन्हा एकदा तुम्हाला प्रश्न विचारलाय फॉर्म्युल्यावरती, ओहमच्या फॉर्म्युल्यावरती. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पंधरा, पंधरा ओहम रेझिस्टन्सची कॉईल ए आणि पाच ओहम रेझिस्टन्सची कॉईल बी, म्हणजे ए आहे तुमची पंधरा ओहम, बी आहे तुमची पाच ओहम. वेळ बदलणाऱ्या चुंबकीय क्षेत्रामध्ये ठेवल्यावर या कॉइल्समध्ये प्रेरित विद्युत प्रवाह रिकामी जागा असेल, भिन्न असेल, समान असेल, एकास दोन असेल, एकास एक असेल. या प्रश्नाचं उत्तर भिन्न आहे, कारण इथं ओहम रेझिस्टन्स हा वाढलेला आहे, इथं कमी झालेला आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे भिन्नच असणार आहे. जर दोन्ही ओहम तुमचे सारखे असते तर तिथं सारखी असते, समान असते. ठीक आहे, चला तर अशा प्रकारे आज आपण Vijaypath Prabodhini यांना धन्यवाद देऊयात, कारण यांच्या माध्यमातून आपल्याला R R B group D साठी मोफत पंधरा प्रश्नांची काय मिळते, सिरीज मिळते. ठीक आहे, ही सिरीज रोज रात्री आठ पी एम वाजता आपण लाईव्हमध्ये घेत असतो. ठीक आहे, आणि याच विजयपथ पब्लिकेशनचे sachin kurund सर यांनी लिहिलेले पुस्तकं सुद्धा आहे. हे पुस्तकं जर तुम्हाला मागवायचे असतील तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या कॉन्टॅक्ट नंबरवर या व्हॉट्सअपवर तुम्हाला मेसेज करायचा आहे, तुम्हाला डायरेक्ट घरपोच पुस्तकं मिळून जातील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला सर्वांनी लाईक केलं पाहिजे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, काळ्या कलरचं बटन दाबून सबस्क्राईब केल्यास गेलं पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला रोज पाहिजे असतील तर काय करायचे, तुम्हाला Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलच्या लाईव्ह सेक्शनमध्ये जायचे, तिथं तुम्हाला याआधी झालेले अकरा पार्ट मिळून जातील. किंवा विजयपथ प्रबोधिनीच्या प्लेलिस्टमध्ये जायचे, प्लेलिस्टमध्ये R R B group D नावाची प्लेलिस्ट आहे, R R B group D नावाची प्लेलिस्ट आहे, तिथे जाऊन तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला मिळतील आणि ते सुद्धा मोफत. ठीक आहे, चला तर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. थांबूयात, भेटू पुन्हा उद्या रात्री आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री.